आई-वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या पाल्यांना त्यांच्या स्थावर मालमत्तेवर वारस न लावल्यासह इतर कोणत्याही शासकीय योजना यापुढे दिल्या जाणार नाहीत, असा ठराव देगलूर तालुक्यातील येरगी ग्रामपंचायतीने एकमताने मंजूर केला. असा ठराव घेणारी जिल्ह्यातील ही पहिली ग्रामपंचायत ठरली आहे.
सर्वांच्या समक्ष या ठिकाणी आम्ही ठराव घेत आहोत. ज्या आई वडिलांचं आमच्या ग्रामपंचायतकडे तक्रार येईल, अशा लोकांना, म्हणजे त्यांची जी मुलं आहेत, आई वडिलांचं पालन पोषण जर करत नसतील, त्यांना शासनाच्या योजनापासून 100 कोस दूर ठेवण्यात येईल. त्याच्यामध्ये राशन आलं, त्यामध्ये घरकुल आलं, त्यामध्ये पीक विम्याचं आलं, त्यामध्ये अतिवृष्टीचं आलं, त्यामध्ये भरपूर काही शासनाच्या जे काही योजना आहेत त्यापासून आपण वंचित राहणार आहे. आजपासून सर्वांनी, सर्व युवा मित्रांना माझं आव्हान आहे.